SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाचा रुग्ण सिन्नर शहरात आढळू नये यासाठी खबरदारी म्हणून सिन्नर शहरातील व्यापारी यांच्यात बैठक घेऊन सिन्नर आठवड्यातून 4 दिवस 10 ते 4 या वेळेत सुरू ठेवून 3 दिवस 100% लॉकडाऊन करण्याचा निर्णय संगमताने घेण्यात आला. शुक्रवार दिनांक 1 मे ते रविवार दिनांक 3 मे पर्यंत सिन्नर शहरातील सर्व व्यवहार बंद राहणार असल्याचे आवाहन करण्यात आले.
मागील कित्येक दिवसापासून करोनाचं संकट ह्या पूर्ण जगावर पसरलं आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या उपाययोजना देशात, राज्यात आणि आपल्या सिन्नर शहरात हे आयोजित केल्या आहे. त्या अनुषंगाने 3-4 दिवसापूर्वी तहसीलदार यांच्या ऑफिसमध्ये मिटिंग झाली. त्यामध्ये मुख्याधिकारी असेल, PI असेल, मी स्वतः असेल, सर्व व्यापारी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि करोनाला हरवण्यासाठी सिन्नर शहरामध्ये सर्व व्यापारी वर्गांच्या सहकार्याने शुक्रवार, शनिवार, रविवार या आठवड्यातील आणि पुढच्या आठवड्यातील शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस मेडिकल हॉस्पिटल सोडून सर्व बंद असेल. तरी मी व्यापारी वर्गांना विनंती करतो, आपण या कोरोनाचं लढण्यासाठी पुढे यावं, सहकार्य करावं. आणि हे करत असताना सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, कारण आपण एक देशाचं इंटरनल सैनिक म्हणून पुढे या आणि यात आपण सामील होऊन या कोरोनाला हरवण्यासाठी पुढे यावं असं मी जाहीर आवाहन करतो. आणि सर्वांनी या 3 दिवसामध्ये घरीच थांबा आणि सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व सिन्नर प्रवासियांना माझा नमस्कार. माननीय तहसीलदार साहेबांकडे झालेल्या बैठकीत उपस्थित सर्व व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीनं आठवड्यातले 3 दिवस पूर्ण व्यवहार बंद ठेवण्याबाबतची जी सूचना मांडली होती, त्याला त्या अनुषंगानं त्यांची जी सूचना आहे ती माननीय नगराध्यक्ष, माननीय तहसीलदार साहेब आणि सर्व प्रशासन यंत्रणांनी मान्य करून त्याला पाठिंबा देऊन आठवड्यातले 3 दिवस पूर्ण व्यवहार बंद ठेवणे असे ठरले, जेणेकरून कोरोनाच्या साथ रोगावर अतिशय प्रभावीपणे नियंत्रण ठेवता येईल. याकरता ही सूचना स्वागतार्ह होती आणि सर्वांच्या सहमतीने असं ठरलं की सोमवार ते गुरुवार किराणा दुकान, भाजीपाला, मेडिकल, हॉस्पिटल आणि दूध विक्रेते हे 10 ते 4 चालू राहतील. किरकोळ दूध विक्रेते जे आहेत ते सकाळी 6 ते 7:30 आणि संध्याकाळी 4 ते 5:30 या काळात चालू राहतील. आणि इतर दुकानं जे आहेत म्हणजे किराणा आणि होलसेलची जी दुकानं आहेत, किराणा पुन्हा हे किरकोळ भुसार मालाची, ही 10 ते 4 चालू राहतील. मेडिकल आणि हॉस्पिटल हे 24 तास चालू राहतील. मात्र शुक्रवार, शनिवार, रविवार दूध पिशवी, किरकोळ दूध विक्री हे सकाळी 6 ते 7:30 होईल, संध्याकाळी 4 ते 5:30 होईल. बाकी जे दुकानं आहेत, भाजीपाला मार्केट आणि किराणा दुकानं हे सर्व पूर्ण दिवसाकरता बंद राहतील शुक्रवार, शनिवार, रविवार. मात्र यामधून मेडिकल आणि हॉस्पिटल हे मात्र वगळण्यात आलेले आहेत, ते 24 तास चालू राहतील. या सर्व निर्णयांना सिन्नरवासियांनी साथ द्यावी आणि 3 दिवस पूर्ण बंद पाळण्याबाबत सहकार्य करावे. कोरोना साथीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्याकरिता गर्दी न करणे हा सगळ्यात चांगला उपाय आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळणे, गावात विनाकारण गर्दी न करणे हे होणं गरजेचं आहे. परंतु असं निदर्शनास येत आहे की तरीसुद्धा एवढे नियम कडक असून सुद्धा काही लोक विनाकारण कुठल्या तरी छोट्याशा कारणासाठी बाहेर पडतात आणि गर्दी करतात. तर सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी विनाकारण घराबाहेर पडू नये, रस्त्यावर आणि गावामध्ये गर्दी करू नये, जेणेकरून कोरोनाचा प्रसार होणं हे थांबवता येईल. पुन्हा एकदा सर्वांना विनंती की कुणीही घराबाहेर पडू नये, घरातच थांबावे आणि सिन्नर शहराला वाचवावे.
मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव दिवसागणिक वाढत चाललेला आहे. या संकटाचा सक्षमपणे मुकाबला करण्याकामी दिनांक 27/4/2020 रोजी सिन्नर शहरातील व्यापारी असोसिएशन आणि सर्व पदाधिकारी यांनी सर्वानुमते निर्णय घेतलेला आहे की आठवड्यातील 3 दिवस म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार या 3 दिवशी सिन्नर शहर पूर्णपणे बंद ठेवायचं आहे. तर या 3 दिवसामध्ये वैद्यकीय सेवा वगळतात, ज्यामध्ये मेडिकल आणि जे आपले हॉस्पिटल्स आहेत ते वगळता इतर सर्व बाबी ज्या आहेत त्या बंद राहणार आहे. त्यामध्ये किराणा असेल किंवा भाजीपाला असेल हेही बंद ठेवण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की आपण या 3 दिवसामध्ये जो व्यापारी वर्गाने उत्स्फूर्तपणे सिन्नर बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे, या निर्णयामध्ये आपणही स्वयंस्फूर्तीने सहभागी व्हावं आणि अत्यंत आवश्यक जीवनावश्यक अशी बाब असल्याशिवाय आपण कृपया घराच्या बाहेर पडू नये, तरच आपण या कोरोना विषाणूशी या संकटाशी प्रभावीपणे मुकाबला करू शकू आणि आपलं शहर आणि आपला तालुका या विषाणूपासून मुक्त ठेवू शकू. धन्यवाद.